लग्नानंतरच मला कळालं की भेंडीची देखील आमटी करतात. तर अशा प्रकारे बघा, ही काटी भेंडी आमच्या इकडं भेटती आणि ह्याची खूप सुंदर आमटी होती. मी कधी अगोदर खाल्ली नव्हती. आणि ही जी आपली रेग्युलर बाजारात मिळते ती भेंडी बघा किती फरक आहे. तर ही भेंडी मला अजून देखील चिरता येत नाही, सासूबाईच ही भेंडी मला चिरून देतात. तर मस्त ताजा ताजा कढीपत्ता तोडून आणलेला आहे. चला आता फोडणीची तयारी करूया. पातेल्यामध्ये दीड चमचा तेल घातलंय, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता मस्त तडतडून घेतलाय. त्यानंतर मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा छान असा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो देखील छान असा परतून घ्यायचा आहे. आता एक लक्षात घ्या, तुमची भेंडी जर ओलसर राहिली असेल, भेंडी स्वच्छ धुवायची, कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आणि जरी ओलसर राहिली तर त्याची कणसं काढल्यानंतर थोडीशी तव्यामध्ये भाजून घ्या आणि जर सुकी असेल तर डायरेक्ट आमटीमध्ये घातली तरी चालेल. आता बघा, मीठ टाकलेलं आहे, अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे, हळद घातली आहे, लाल मसाला, शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, सगळं परतून घेतलं आहे. आणि बघा, भेंडीची अशा प्रकारे कणसं काढून घेतलेली आहेत, ती आता ह्याच्यामध्ये ॲड करायची आहेत आणि एक मिनिटभर छान अशी भाजून घ्यायची आहेत. तर भाजून घेतल्यानंतर तुम्हाला आवडेल तितकं पाणी घाला, वरून छान अशी कोथिंबीर घाला आणि मस्त आलटून पलटून घ्या. तर जास्त ह्याचा पातळ रस्सा चांगला लागत नाही बरं का, छान थोडीशी घट्टसर अशी भेंडीची आमटी खूप छान लागते. तर चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टा असला तर फॉलो करा. Thank you.